नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा मनापासून तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत करते आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की आपण एकदम मऊसूत पोळी कशी बनवली पाहिजे, पदर न पदर दिसेल या पद्धतीची पोळी कशी बनवली पाहिजे. त्याचबरोबर काही बारीक सारीक टिप्स आहेत ज्या आपण वापरल्या पाहिजे जेणेकरून पोळी खूप छान मऊ येते, संध्याकाळपर्यंतसुद्धा ती पोळी मऊ राहते. आणि त्याच्यानंतर 2 ते 3 प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत की जे गोळे बनवतो पोळी बनवण्यासाठी, तर ते 2-3 प्रकारांनी आपण बनवू शकतो. आतापर्यंत आपल्याला 2 पदर, 4 पदर अशा माहीत आहे, अजून एक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर कसं आहे, भरपूर जणांना माहिती असेल मी जे सांगते आहे ते, पण जे नवशिके असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मदतशीर ठरेल असं मला वाटतं. आणि ज्यांच्याकडे अजून काही टिप्स असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, इथे आमच्या 3 जणांच्या पोळ्या बनवायच्या आहेत, मोजून 6-7. एखादी पोळी मी एक्स्ट्रा बनवते जेणेकरून कोणी आलं किंवा दारापुढे गाय वगैरे आली तर देण्यासाठी, तर त्या हिशोबाने मी पीठ घेतलेलं आहे, साधारणतः मोठा 1.5 ग्लास. त्याच्यानंतर त्यात मीठ टाकलं, सगळं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून ते भिजवून घेते आहे. पाणी एकदम नाही टाकत, भरपूर जणांचा अंदाज बांधला गेलेला असतो तर ते त्यांच्या हिशोबाने एकदम पाणी टाकून घेतात. पण आज इतके 6-7 वर्ष झाले, म्हणजे त्याच्या आधीपासूनच मी पोळ्या करते आहे, पण तरीही मी थोडं थोडं लागत लागतच पाणी घेते. कारण बऱ्याचदा काय होतं, पीठ कुठल्या कधी कधी गहू दुसरा असला किंवा मग आपण एका दुसऱ्या ठिकाणी गेलो आणि एकदम पाणी टाकून पीठ भिजलं तर पाण्याचा अंदाज येत नाही, एकतर ते जास्त पातळ होतं किंवा मग कडक होतं, म्हणून थोडं थोडं घेऊन या पद्धतीने भिजायचं पीठ. आणि पीठ भिजवताना कधी पण तुम्ही खोलगट भांडं घ्या. मी आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे, घमेलं म्हणतात सॉरी याला, बाऊल. तुम्ही परात घेत असाल, जास्त लोकं असाल परात घेत असाल तर ठीक आहे, पण 2-3 लोकांसाठी भिजवायचं असेल तर असं खोलगटच भांडं घ्या, लवकर पीठ भिजवलं जातं आणि पीठ जास्त पसरत नाही, जेणेकरून आपल्याला गोळा करायला जड जाईल, तर ते पटापट भिजवलं जातं. आणि अजून एक गोष्ट इथे सांगायची राहिली ती अशी की जर तुम्ही रेशनचे गहू वापरत असाल ना, तर आता माझ्या आईकडे किंवा सासरी काय होतं, ते लोक रेशनचे गहू वापरतात, प्लस पूर्णचे पूर्ण रेशनचे गहू नाही दळून आणत. तर समजा 3 किलो रेशनचे गहू असतील तर त्याच्यामध्ये ते 2 किलो चांगल्यातला गहू, जसा लोकवन, शरबती, ज्या गव्हाची नरम पोळी येते ना ते गहू मिक्स करतात, जेणेकरून रेशनच्या गव्हाची पोळीसुद्धा चांगली येते. तर हा मार्गसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आता इथे जे मी पीठ घेतलेलं आहे ते लोकवन गहूचं आहे, तुम्ही कुठल्याही गहूचं वापरू शकतात आणि रेशनच्या गव्हाची पोळीसुद्धा नरम येते. फक्त ही एक ट्रिक तुम्ही फॉलो केली ना तर ती पण पोळी छान लागते. मी स्वतः खाते सासरी माहेरी गेल्यानंतर आणि बनवतेसुद्धा, तर छान बनते त्याची पोळी. तर इथे साधारणतः एक 5 ते 7 मिनटात आपलं पीठ भिजून होऊन जातं. मी इथे म्हणणार नाही की 2 मिनटात पीठ भिजतं, अशी कुठलीच ट्रिक नाही. थोडंसं भिजवायचं असलं एखाद्या पोळीचं तर ठीक आहे, पण 6-7 पोळ्यांचं भिजवायचं असेल ॲटलिस्ट 4 ते 5 मिनटं आपल्याला लागतात, कारण मऊसूत पीठ आपल्याला भिजवायचं असतं. पिठाचा गोळा हा मध्यम भिजवला गेला पाहिजे, म्हणजे जास्त घट्टसरही नको आणि जास्त पातळही नको. आणि भरपूर जणांना आपटायची सवय असते किंवा खूप जोर लावून लावून त्याच्यामध्ये असे बुक्के मारायची सवय असते, तर मला तसं नाही, मी फक्त एका हाताने प्रेशर देऊनच पीठ एकदम व्यवस्थित भिजवून घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसंच तेल टाकते. आता हेल्थच्या दृष्टीने तेल पण मी खूप कमी वापरते, मला जास्त तेलकट पोळ्या आवडत नाही. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं, कधी कधी एवढं होतं की मी वरतून तेलाच्या तव्याच्या वर पोळी टाकली तेव्हासुद्धा तेल वापरत नाही. कधीतरी आठवड्यातले मोजून 2 ते 3 दिवस मी बिना तेलाचीच पोळी प्रेफर करते हेल्थच्या हिशोबाने. तीसुद्धा पोळी एकदम छान मऊसूद बनते जर आपण या पद्धतीने पीठ भिजवलं तर. तेल टाकल्यानंतर पुन्हा छान जे कणिक आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आमच्या खानदेशी भाषेमध्ये याला मळून घेणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजूबाजूचं जे पीठ आहे ना पातेल्याला लागलेलं ते सुद्धा काढून घेते आहे. माझी आई म्हणते की सुगरण ही असते ना की जे स्वयंपाक करताना जास्त पसारा किंवा असं घाण नाही करत, तर हे ती पीठ भिजवते त्याच्यावरूनच लक्षात घ्यायचं की ती सुगरण आहे की नाही. भरपूर जणांना सवय असते की आजूबाजूला पीठ लागू द्यायचं किंवा ते काढायचं नाही, जास्त पीठ पाडून ठेवायचं. तर एवढ्या बारीक सारीक गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. एक 10 ते 15 मिनटं पीठ आपण सेट होऊ द्यायचं आहे. त्याच्यावर झाकून ठेवलं मी आणि 10 ते 15 मिनटानंतर जे पीठ आहे ते खूप छान सेट झालेलं असतं, म्हणजे इतकं मऊसूद झालेलं असतं ते की एक्स्ट्रा काही आपल्याला त्यात हे करायची गरज नाही. आणि पुन्हा मी हातांना तेल लावून घेते आणि थोडंसं त्याला मळून घेते या ठिकाणी, जेणेकरून त्याच्यातलं जे ग्लुटन ॲक्टिवेट झालेलं असतं, जे मॉइश्चर तयार झालेलं असतं ते सगळीकडे व्यवस्थित एकजीव होऊन जातं. याला 15 ते 20 मिनटं याच्यासाठी आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे, सॉरी 10 ते 15 मिनटं, की त्यातलं जे ग्लुटन आहे ते ॲक्टिवेट होतं आणि पीठ जे आहे ते खूप जास्त मॉइश्चराईज होतं, जेणेकरून जी पोळी आपण खाणारी असतो ती खूप छान लागते खाताना. म्हणतात ना गुळचट होती पोळी, एकदम मऊ होती. तर ह्या 2-3 टिप्स असतात की ज्या फॉलो केल्यात ना की त्याच्यामुळे पोळी एकदम छान मस्त मऊ आणि अशी गुळचट लागते, म्हणजे तोंडात टाकल्यानंतर एकदम छान लागते पोळी मऊ मऊ. आता सगळ्यात आधी मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेते पिठाचे. चार पदरी गोळा नाही बनवत मी पिठाचा लाटून, कारण काय होतं बऱ्याचदा पोळ्या लाटत लाटत त्याला पापडी येऊन जाते. तर मग तो जो त्रिकोणी गोळा केलेला असतो ते आता आपली मेहनतही जाते आणि तेल पीठ ते लावलेलं असतं तेही जातं, परत आपल्याला ते मळून तसं करायला लागतं पापडी आलेली असली तर. म्हणून छोटे छोटेच गोळे बनवून घ्यायचे या ठिकाणी, जेणेकरून काय होतं की जर त्याला पापडी पण आली तर तो गोळा आपल्याला पुन्हा हातावर व्यवस्थित मळून घेता येतो आणि आपण त्याची चार पदर करून गोळा बनवू शकतो. आता या ठिकाणी मी तवा ठेवून घेतलेला आहे पोळी लाटायला सुरुवात करायच्या आधी. त्यानंतर पोळ्यांचा डब्बा सेट करते आहे. तर एक डब्बा घ्यायचा, शक्यतो टोपली घ्या, पण माझी टोपली खराब झाली म्हणून मी डब्यातच ठेवते आहे सध्या. आणि एक सुती कापड त्यात ठेवायचा आहे. तुम्ही कॉटनचा रुमाल, आपल्या घरात जे आपले वडील म्हणा नवरा म्हणा यांचे रुमाल असतात ना, ते छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवायचे, म्हणजे असा छान उपयोग होतो. एक्स्ट्रा रोटीचं कवर घेण्यापेक्षा हे मला चांगलं वाटतं. त्यानंतर पोळीला लावण्यासाठी जे जे पीठ आहे ते पीठ मी एका वेगळ्या डब्यात काढून घेते आहे. दर 8 दिवसांनी चेंज करते, कारण काय ते पीठ ना खराब होतं, आपला ओला हात त्याला लागतो, त्यामुळे त्याला बुरशी लागते. मग तेच भरपूर ठिकाणी तेच पीठ डब्यात टाकलं जातं मोठं, तसं नाही करायचं, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते खराब होतं. 8 दिवसांनी चेंज करायचं आणि असा वेगळा डबा ठेवायचा पिठासाठी लावून, पोळ्यांना पीठ लावण्यासाठी. त्यानंतर मी थोडंसं जास्त पीठ लावूनच या ठिकाणी जो गोळा बनवते आहे. आता सगळ्यात आधी मी 4 पदरी याचा बनवून दाखवते आहे. 4 पदरी पोळीचा गोळा तुम्हाला बनवून दाखवते. मला हलक्या हाताने पोळी लाटायची सवय आहे, प्रेशर देऊन मी पोळी कधीच लाटली नाही, कारण आईची तशी सवय आहे, आई तशी करते. आता आईचं बघत बघतच आम्ही दोघं बहिणी तसं शिकलो. आणि त्यानंतर तेल लावलं त्याच्यावर, तेल लावल्यानंतर त्यावर पीठ लावून घेतलेलं आहे. आणि पीठ लावल्यामुळे काय होतं, याचे जी पदर पडतात ना ते खूप सुटसुटीत पडतात आणि मस्त छान दिसते पोळी याच्यामुळे. तर हा एक फायदा होतो आणि तेलामुळे अजून छान मऊ होते पोळी. आता काय ह्या ज्या बारीक काठ आहेत ना त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत आपल्याला हाताच्या साहाय्याने. जर आपण ह्या काठ व्यवस्थित दाबल्या ना तर काय होतं, पोळी छान फुलते. बऱ्याचदा जर त्या काठ आपण दाबल्या नाही ना तर पोळी फुलतच नाही. पोळी फुलणं हे सुद्धा चांगलं पोळी होण्यामागचं एक रिझन असतं. त्यामुळे छान असं व्यवस्थित त्याला शेप देऊन घ्यायचा. असा शेप देत देत तुम्ही तो गोळा त्रिकोणी असतो ना तर त्याला थोडासा गोलाकार शेपसुद्धा देऊ शकता, थोडं प्रेशर देऊन हाताने. पुन्हा थोडंसं पीठ लावून मी त्याला व्यवस्थित शेप देऊन घेतला आणि आता हलक्या हाताने आधी त्याला गोलाकार शेप देऊन घेते आहे, जेणेकरून पोळी लाटणं सोपं होईल. तर हलक्या हातानेच पोळी लाटायची. कधी तुम्ही जर प्रेशर देऊन पोळी लाटाल ना तर ती पोळी फाटते आणि आपला जो पोळीचा शेप असतो ना तो गोल होण्याऐवजी वेगळाच होतो. आणि 2-3 वेळेस असं उलथून घ्यायची पोळी. जर तुम्ही पीठ कमी लावाल ना तर तिला असं पलटून घेणं खूप गरजेचे असते आणि पीठ जास्त लावलेलं असेल तर ती सरसर फिरते पोळी पाटल्यावर. पण ना पीठ जास्त लावलं तर पोळी जी आहे ती वातडी होते, म्हणजे अशी चावायला जड जाते आणि संध्याकाळपर्यंत पूर्णच हालत खराब झालेली असते पोळीची. त्यामुळे पीठ कमी लावायचं आणि अशी 2-3 वेळेस पलटून सगळ्या बाजूने व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची. कधीही जास्त आणि लागलंच पीठ की आता लाटण्याला चिटकते आहे पोळी असं जर तुम्हाला वाटत असेल तर किंचित जसं मी आता या ठिकाणी घेतलं पीठ तसं हलक्या हाताने पोळीच्या खाली आणि पोळीच्या वर असं पीठ लावून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने पोळी गोलाकार होईल या हिशोबाने काठनं काठ बारीक लाटून घ्यायची. पोळीची काठ कधीही बारीकच पाहिजे, जाड काठ असेल तर ती दिसायलाही चांगली नाही दिसत आणि खाताना पण आपल्याला ते जाड काठीची पोळी नको वाटते, म्हणून पोळीची काठ ही जाडसर ठेवायची. सगळ्या बाजूला सेम झाली पाहिजे पोळी, जास्त बारीक किंवा कुठे बारीक किंवा कुठे जाड अशी नको. तर याची खात्री करा की पोळी जी आहे ती व्यवस्थित अशी सगळ्या बाजूने बारीक अशी व्यवस्थित लाटली जाईल. आणि हलक्या हाताने जर लाटायची असेल ना तर आपले जे 3 बोटं असतात ना, वाव करतो तेव्हा ते 3 बोटं, त्या 3 बोटांमध्येच लाटणं एकदम हलक्या हाताने पकडा आणि फिरवायचा प्रयत्न करा, छान फिरतं. आता पोळी झाल्यानंतर या ठिकाणी तवा तापलेलाच असतो आपला, एक साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्ये तवा छान तापून जातो हाय फ्लेमवर. आता हा लोखंडाचा तवा आहे तर बऱ्याचदा याच्यावर पोळी चिटकते, म्हणून काय करायचं, तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने ते व्यवस्थित सगळ्या तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, त्यानंतर त्यावर पोळी टाकायची. पोळी टाकल्यानंतर सगळ्या बाजूने व्यवस्थित असा हात पसरून घ्यायचा, म्हणजे एखादी बबल असेल तर तिथे पोळी शेकली जात नाही, तर हात चटका नाही लागत, कारण त्या बाजूने पोळी थंडी असते. तर हलका हात फिरवला ना तर बबल निघून जातात आणि पोळी व्यवस्थित सगळ्या बाजूने शेकली जाते. त्यानंतर सरोट्याच्या मदतीने पोळी उलटून घ्यायची. थोडेसे बबल आल्यानंतर पोळी उलटून घेतली की त्यावर जर एक्स्ट्रा पीठ तुम्हाला वाटतंय की दिसते तर या पद्धतीने पीठ हाताने काढून घ्यायचं किंवा तुम्ही कापडाच्या मदतीने पण काढू शकतात. आता मला प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्यामुळे मी हातानेच पोळी रोज शेकते. आणि थोडी गोल गोल फिरवायची पोळी एक 10-15 सेकंदाने, म्हणजे तिची सगळ्या बाजूने ती शेकली जाते व्यवस्थित. त्यानंतर बाजू चेक करायची की ती व्यवस्थित झालेली आहे की नाही, परत बाजू पलटायची. म्हणजे जर कुठे गॅसची फ्लेम कमी जास्त बसत असेल खालून तव्याला तर त्यामुळे काय होतं, पोळी भर सगळ्या बाजूने शेकली जात नाही, म्हणून मग गोल गोल फिरवत राहायचं आणि साधारणतः एक 20 ते 30 सेकंदानंतर पोळी पलटून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावायचं. भरपूर जणी खूप जास्त तेल टाकतात, मला तेवढं आवडत नाही कारण ते हेल्थसाठी चांगलं नसतं, म्हणून अगदी थोडं थोडंच तेल मी छोटा चमचा घेतलेला आहे आणि थोडं थोडं म्हणजे अर्धा चमचा तेलच मी त्याच्यावर एक एक बाजूने घेते आहे, कारण जास्त तेल टाकलं तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं आणि रोज एवढ्या तेलकट पोळ्या पण चांगल्या नसतात. तर तुम्ही बघू शकता पोळीचा पदरही छान दिसतो आहे आणि पोळी छान फुलते पण आहे. आता बऱ्याचदा काय होते, मध्ये हास लागते तव्याला, त्यामुळे सगळी बाजू शेकली नाही जात. तर अशी पोळीमधून फोल्ड करून घ्यायची आणि दोघं बाजूने पोळी मस्त शेकून घ्यायची, म्हणजे पोळीची जी संपूर्ण काट आहे ना ती व्यवस्थित अशी शेकली जाते आणि पोळी कुठेही कच्ची दिसत नाही. तर मला हाताची सवय असल्यामुळे सारखा माझा हात तुम्हाला समोर दिसत असेल. तर बघा पोळी जी आहे ती सगळ्या बाजूने काठून काठ मस्त अशी शेकली गेलेली आहे. ही 4 पदरी घडीची पोळी झाली. आता तुम्हाला मी 2 पदरी घडीची पोळी दाखवते आहे. जे नवशिके असतात, ज्यांना पोळी अजिबात येत नाही, त्यांच्यासाठी ही जी पोळी आहे ती खूप सोपी पडते. तर या पद्धतीने अंडाकृती गोळा घ्यायचा, बनवून घ्यायचा हाताने, त्याची छान मोठी पारी लाटून घ्यायची आहे. त्यावर तेल टाकायचं, सेम प्रोसेस करायची. तेल टाकल्यानंतर पीठ टाकायचं आहे आणि मधल्या भागून आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे एक असं शिंपल्यासारखा तयार याचा आकार याचा तयार होतो. आणि पुन्हा याची काठ आणि काठ व्यवस्थित दाबून घ्यायची आणि गोलाकार त्याला देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून पोळी ऑटोमॅटिकली गोल गोल येईल, म्हणजे त्रिकोणी नाही होणार किंवा आपल्याला शेप देत बसण्यात वेळ नाही जाणार. माझा अजूनही हा खूप जास्त आवडता प्रकार आहे, कारण पाहुणे आलेत ना तर अशी पोळी पटपट होते आणि इव्हन ही पोळीसुद्धा खूप छान फुलते आणि मऊसूत राहते. तर ह्या पद्धतीने हलक्या हाताने न फिरवता ही पोळी मी लाटून घेते आहे या ठिकाणी व्यवस्थित अशी सगळ्या बाजूने बारीक. तर हा सुद्धा एक प्रकार खूप चांगला आहे 2 पदरी पोळीचा. ही पोळीसुद्धा खूप छान फुलते, मी आधीही सांगितलं आणि तेच तुम्हाला दाखवते आहे. व्यवस्थित तिला छान तव्यावर टाकल्यानंतर शेकून घ्यायची, दोघं बाजूने थोडं थोडं तेल टाकून तिला काट ना काट तिची व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. त्याचाही पदर खूप छान येतो, इथं तुम्ही बघू शकतात. पोळी तव्यावरनं उतरवल्यावर अशीची अशी हाफ आपल्याला उभं ठेवायची आहे, उभी, जेणेकरून त्यातली वाफ निघून जाईल. आता शेवटचा तिसरा प्रकार जो आहे पोळीचा तो असा की छान पोळीचा गोळा घ्यायचा, गोल गोल त्याला लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पुरण भरल्यानंतर कसं गोल गोल मोदकासारखं करतो किंवा मोदकाचं सारण भरल्यानंतर मोदकाचा शेप देतो ना, अगदी तसाच गोळा करून घ्यायचा. मोदकाची शेंडी आपण काढून घेतो बऱ्याचदा जास्त झाली की, तर ती शेंडी काढायची नाही आपल्याला, तिथल्या तिथे दाबून घ्यायची आहे आणि व्यवस्थित गोल गोळा करून छान त्याची पोळी लाटून घ्यायची. याच्यामध्ये बऱ्याचदा का होतं थोडेसे असे फुगे येतात मध्ये मध्ये, ते लाटताना फुटतात. तर ही पोळी ना फुटायची म्हणजे एवढी खास होत नाही, पण तेवढे काळजीपूर्वक जर आपण लाटली तर ही सुद्धा पोळी छान फुलते. तुम्ही इथे बघू शकता, फक्त आपल्या लाटण्यावर आहे की आपण कसा लाटतो किंवा गोळा कसा बनवतो आहे. तर हे तीन प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तुम्ही बघू शकतात काठीने काठ शेकली गेलेली आहे. त्यानंतर सगळ्या पोळ्या लाटून झाल्या की तुम्ही इथे बघू शकतात त्याचे एकदम म्हणजे किती हाताने दाबते तरी कुठेच पोळी तुटत नाही आहे किंवा एकही त्याचा असा तुकडा बाहेर येत नाही आहे. आणि प्रत्येक पोळीचा पदर तुम्ही बघू शकतात की व्यवस्थित असा पदर दिसतो आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, पोळी फुलते पण पदर दिसत नाही, पण इथे पोळी पण फुललेली आहे आणि पदरही जो आहे पोळीचा तो व्यवस्थित असे पदर दिसत आहे. तर ही म्हणजे परफेक्ट पोळी काय असतं तर यालाच परफेक्ट पोळी म्हणतात की पोळी फुलली पण पाहिजे छान मस्त अशी टम्म फुगली पाहिजे आणि त्यातले जे पदर आहेत ते असे व्यवस्थित दिसले पण पाहिजे आणि पोळी आपली मऊसूत झाली पाहिजे एकदम छान आणि तोंडात टाकल्यानंतर गुळचट लागली पाहिजे. तर या पद्धतीने जर आपण पोळी केली ना तर ती खरंच खूप छान होते, मऊसूत होते. तर अजून काही टिप्स असतील पोळी मऊ होण्यासाठी किंवा काही सांगायचं राहिलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि आता पोळ्या ठेवताना आता टोपलीत जर पोळ्या ठेवल्यात ना तर त्या दिवसभर टोपलीत नाही राहू द्यायच्या, त्या कडक होऊन जातात. तर त्या अशा डब्यात ठेवून घ्यायच्या कापडामध्ये कॉटनच्या आणि व्यवस्थित असं झाकून घ्यायचं. तर बस आजचा व्हिडिओ इथेच मी संपवते आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा पोळीचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. बाय.